आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संच मान्यता, त्याच्यानंतर अतिरिक्त ठरणारे शिक्षकेतर कर्मचारी, काही शाळांमध्ये रिक्त होणाऱ्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या जागा आणि त्याच्यानंतर शिक्षकेतर कर्मचारी भरती, या सर्वांचा मध्यभाग जो असतो ती असते संच मान्यता. संच मान्यतेच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचं पत्र आज आपण जाणून घेणार आहोत. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे हे पत्र 28/6/2024 आहे. या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. हे पत्र माननीय शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना पाठविण्यात आलेलं आहे. पत्राचा विषय आहे शिक्षकेतर कर्मचारी संच मान्यतेबाबत आणि या संदर्भातील तीन महत्त्वाचे संदर्भांकित पत्र आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत. आता आपण जाणून घेऊया पत्रात काय म्हटलं. राज्यातील सर्व खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी शासन निर्णय दिनांक 28/1/2019 अन्वये निश्चित केलेल्या सुधारित आकृतीबंधानुसार व त्यानुसार व्यपगत होणारी पदे, अतिरिक्त ठरणारी पदे, त्या पदावरील कार्यरत कर्मचारी यांच्या संदर्भात करावयाच्या कार्यवाही संदर्भात दिनांक 7/3/2019च्या शासन निर्णयान्वये विहित केलेल्या कार्यपद्धतीनुसार शिक्षकेतर पदांच्या संच मान्यता व त्या अनुषंगाने इतर आवश्यक कार्यवाही करण्यात आपणास संदर्भाधीन क्रमांक पत्र क्रमांक 1 अन्वये कळविण्यात आले आहे. प्रस्तुत प्रकरणी आपल्या संदर्भाधीन क्रमांक 2 व 3 पत्राच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की 30 सप्टेंबर 2023ची ऑनलाईन आधार प्रमाणित विद्यार्थी संख्या विचारात घेऊन दिनांक 28/1/2019च्या आकृतीबंधानुसार एकूण मंजूर पदांच्या मर्यादेत व जिल्हानिहाय अनुज्ञेय होणाऱ्या पदांच्या मर्यादेत संस्थांना पदे अनुज्ञेय करून सन 2023-2024च्या शिक्षकेतर संच मान्यता तात्काळ कराव्यात. तसेच आकृतीबंधानुसार व्यपगत होणारी पदे, अतिरिक्त ठरणारी पदे, त्या पदावरील कार्यरत कर्मचारी यांच्या संदर्भात शासन निर्णय दिनांक 7/3/2019 अन्वये विहित केलेल्या कार्यपद्धतीनुसार कार्यवाही करावी, असं माननीय कक्षाधिकारी, महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे.
शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात हे पत्र अत्यंत महत्त्वाचं असं आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.